तुमचे आहे का मालक? किती वेळ त्याला गाभ आहे?
सातव्याला आहे.
सातव्याला गाभ आहे. दूध किती देते?
दूध 3 लिटर.
एक टाईम का दोन टाईम?
दोन टाईम.
दोन टाईम 3 लिटर. वासरू पिऊन.
हां, वासर.
कुठला वळू भरलाय?
वळू भरला ह्याचा नाही नांदूर.
नेवरे नांदुरे. कुणाचा?
एवढं नाही सांगता येणार त्यांचं काय काय तर काळे आणि काय आहे.
कुठल्या जातीतला? काजळी खिल्लार भरला आहे का?
काजळ खिलार.
किती सांगता किंमत?
किंमत 25 सांगतो.
नाव सांगा.
अनिल पांडुरंग कोयले.
राहणार?
शिडशिंगे.
तालुका?
माढा.
जिल्हा सोलापूर. मोबाईल नंबर सांगा.
9699 95 3673.
9699 95 3673. ओके. मालकांचं म्हणणं आहे सकाळी 1.5 संध्याकाळी 1.5 लिटर देते. 25,000 किंमत सांगितलेली आहे.
मामा चालू का मग? हो, इकडे ऐकून घे. मला फिरणं होत नाही म्हणून मी फिरणं होत नाही तर सांगितलं. मग तुला वाटत असेल अरे इथंच बसले म्हणून तू विचार करू नको.
किती वेताला गाव आहे मित्रा?
हो.
हा,
तिसऱ्या हाताला.
तिसऱ्या वेताला. गाव?
पळशी पळशी.
तालुका?
पंढरपूर.
पंढरपूर, जिल्हा सोलापूर. मालकाचं नाव?
अर्जुन शिंदे.
अर्जुन शिंदे. वळू भरलाय का?
काय माहिती.
कुठे वडील?
तिकडे गेले ते.
मला गोळू भरलाय का इंजेक्शन? वळू भरलाय का?
वळू भरला वळू.
कुठला वळू भरलाय?
मामा मग मला ग्लास एवढा असतं
तिथला नाही, सोनक्यात.
सोनक्यातला कोणाचा?
तू इकडे येऊ नको म्हणून मला सांग.
हा, 25,000.
येऊ नको. अरे मामा, एक सिक्का मला का तुझ्या पांढऱ्या मुलं
25.
सोनक्यातला कोणाचा?
त्या बिचुकल्याचा.
बिचुकले. दूध किती देते?
दूध काढूच देत नाही.
काढूच देत नाही, म्हणजे वासराला सगळं पाजताय.
हा, वासराला.
किती किंमत सांगितली?
25.
25. तिसऱ्या येताला गाव आहे का?
हा, तिसऱ्या.
पहिल्या दुसऱ्याला काय झालं? तर खोंड झालं.
खोंड दोन.
एवढा असेल तर तू इकडे ये बाबा, नसेल तर येऊ नको.
ऐकलं मामा? मामा ह्या बोल नको.
मोबाईल नंबर सांगा.
9881.
9881.
37.
37.
29.
29.
81.
81. नाव सांगा तुमचं.
अर्जुन शिवाजी शिंदे.
अर्जुन शिवाजी शिंदे.
पळशी.
पळशी. काय सांगितलं गायचं?
35. हा.
35.
नाही तसं तसं नाही म्हणलं.
नाव सांगा. नाव?
नाव सांगा.
विजय वाघमोडे.
विजय वाघमोडे, माळशिरस.
हा, मस्त.
किती वेताला गाव आहे?
हा.
किती वेताला गाव आहे?
तिसऱ्यांदा आता.
तिसऱ्याला. वळू भरलाय का इंजेक्शन?
वळू वळू.
कुठला वळू भरलाय?
वळू तिथलंच, घरापासूनच भरलंय.
कुठला? कुणाचा?
नाते होते.
कुणाचा?
भैया माने.
भैया माने. दूध किती देते? दूध किती देते?
3-3 लिटर.
दोन टाइमचं?
दोन टाइम.
दोन टाइम.
सकाळी 3, संध्याकाळी 3.
एक टाइम 3 लिटर देते.
हा, एक टाइम 3.
कासात हात घालून देते?
हा, सगळं.
घाला बरं. मोबाईल नंबर सांगा.
Mobile number.
9561.
इकडे येऊन इकडे.
9561.
9561.
542012.
542012.
हा.
दूध देते का?
पण आता
किती महिन्याची कालवड आहे ही?
याला बघा म्हणजे शुक्रवारी महिना होईल.
कुठल्या वळूची कालवड आहे?
ते गावातले आमचे कोतवाल म्हणून प्रकाश कोतवाल, पळसावड.
पळसावडे.
हां, तुकाराम महादेव माने.
तुमचं नाव सांगा. तुकाराम महादेव माने, राहणार पळसावडे, तालुका म्हसवड,
माने. हां, पळसावड. दहिवडी तालुका.
दहिवडी.
हा, दहिवडी तालुका, जिल्हा सातारा. मानवर आहे, महादेव जानकराच गाव.
किती सांगता किंमत?
किंमत सांगितली 45, 20 पर्यंत मागते ती.
मोबाईल नंबर सांगा.
आणि ती मला येत नाही.
दूध किती देते गाय वासरू पिऊन?
आम्ही खायापुरतं दूध काढतो.
किती काढता आपण सकाळ संध्याकाळ?
तांबे असा का नाही, दोन पोरं हा एक एक तांबे म्हातारी काढते ती.
एक एक तांब्या.
ए, नंबर सांग आपला, ह्याच्यातला नंबर सांग त्यांना.
8605964843. ज्यांना कोणाला ही गाय घ्यायची असेल त्यांनी मालकांशी प्रत्यक्ष कॉन्टॅक्ट करा. नाव काय तुमचं?
किसन महादेव खुपकर,
किसन महादेव खोपकर, गाव पळसावडे, तालुका दहिवडी.
पळसाव. हां,
किती सांगितले?
27.
किती वेळाला गाभ आहे?
दुसरा
वळू कुठला भरला?
ते प्रकाश चव्हाण गावात
प्रकाश चव्हाण, पळसावडे.
हे भरलाय ते
किती दूध देते?
दूध बघा, हे असं आम्ही काढतोय पावशेर दोन पावशेर. शेळ्या मेंढ्या असते त्या, त्यांचं दूध निघतं आणि ह्याचं दूध किती
ही कुठल्या घरची कालवड होती काय?
हा करते बाई.
घरचे
कुठल्या वळूची कालवड होती ही?
हे कालवड त्या प्रकाश कोतवाला जेवायला दिली.
ते पहिल्यापासून होते.
मार येईल मग कळल तुला.
मोबाईल नंबर आहे मामा?
Mobile number.
9967039147. ही गाय घ्यायची असेल कुणाला तर मालकांशी प्रत्यक्ष कॉन्टॅक्ट करा.
किती वेळ त्याला गाव आहे मालक ही?
हॅलो.
तुमच्या ही तिसऱ्या येताल गाव आहे.
हॅलो.
गाव?
महूद.
महूद, तालुका?
सांगोला.
सांगोला. नाव काय मालकांचं?
आनंद ज्ञानदेव सर्वदे.
आनंद ज्ञानदेव सर्व. तिसऱ्याला गाव आहे.
तिसऱ्या नंबर.
वळू भरलाय का?
वळू भरला.
कुठला वळू भरलाय?
महिम बंडगर.
महिमच्या बंडगरचा. किती महिन्याची गाभ आहे आता?
9 महिने पूर्ण झाले.
9 महिने पूर्ण झाले. किती सांगताय?
तिचं 40,000.
40. दूध किती देते?
3 लिटर.
दोन टायमाचं?
एका टायमात.
एका टायमाला 3 लिटर. मालक एका टायमाला 3 लिटर सांगतात. तिसरे त्याला गाव. मोबाईल नंबर सांगा.
8623.
8623.
98.
98.
1200.
1200. किती किंमत घ्या ना?
40,000.
40,000. कमी जास्त होतील.